नवी मुंबई घणसोलीतील काही बांधकाम व्यावसायिकांनी रॉयल्टीच्या नावाखाली प्रशासनाची फसवणूक केल्याचे प्रकरण स्थानिक शिवसेनेचे माजी नगरसेवक Prashant Patil यांनी उघड केले आहे. Prashant Patil यांच्या तक्रारीनंतर तहसीलदार अधिकारी रोकडे स्वतः सदर का बांधकाम स्थळावर भेट देऊन परिस्थितीची पाहणी करताना दिसले. घणसोलीमध्ये बांधल्या जाणाऱ्या इमारतीच्या बांधकाम दरम्यान केलेल्या उत्खननावर कमी रॉयल्टी देऊन महसुलाच्या नावाखाली प्रशासनाची फसवणूक करण्यात आली आहे, असा आरोप Prashant Patil यांनी केला आहे.
ब्लास्टिंग करून झाली. बाजूलाच एक आठ दहा मीटरवर इमारती असताना सुद्धा पोलिसांनी किंवा तहसीलदारनी यांना ब्लास्टिंगसाठी परमिशन दिली.
सगळ्या लोकांना त्रास होत होता ब्लास्टिंगचा. त्याच्यानंतर या लोकांनी तहसीलदार कार्यालय आणि इतर गोष्टी मॅनेज करून हा समोरचा जो खड्डा मारलेला आहे, कमीत कमी हा सोळा हजार क्युबिक मीटरचे काम केल्यानंतरसुद्धा तहसीलदार कार्यालयाचे या लोकांनी तीन हजार क्युबिक मीटरची रॉयल्टी घेतलेली आहे आणि करोडो रुपये सरकारचे बुडवले आहेत. आणि अगोदर आपल्याला जो काम दाखवलं, ही हे काम सत्यमगामीचं आहे आणि ते अलायन्स the view म्हणून बिल्डर नारायण नारायण वाविया यांचं काम आहे. आणि नारायण वाविया हा इसम खोट्या पद्धतीने घणसोलीमध्ये बहुतेक ठिकाणी त्यांनी कामं केलेली आहेत. अशी रॉयल्टी बुडवणे, एफ एस आय झाकणे अशी कामं या बिल्डरमार्फत होत असतात. एकोणचाळीस हजार पाचशे क्युबिक मीटरचं काम असताना त्यांनी फक्त सहा ते साडेसहा हजार क्युबिक मीटरची रॉयल्टी भरलेली आहे. म्हणजे ओपनमध्ये जर गेलं कमीत कमी त्यांनी तिथं तीस हजार क्युबिक मीटरची रॉयल्टी भरायला पाहिजे होती. पण आज तहसीलदार कार्यालयामध्ये आणि मंत्रालयामध्ये मी लेटर दिलेलं आहे का यांना यांनी जो कर बुडवला आहे त्याच्यावर चाळीस पटीने तुम्ही फाईन लावा आणि या लोकां या लोकांना जे काम आहेत दुसरी कर चुकवेगिरी करतात दुसऱ्या लोकांनी करू नये म्हणून या लोकांना तुम्ही धडा शिकवा.
तर नारायणभाई यांनी नेमकी किती रॉयल्टी ही पे केलेली आहे, म्हणजे व्हायोलेशन कशा प्रकारे त्यांनी रॉयल्टी भरून केलेलं आहे, किती एक्झॅक्ट रॉयल्टी त्यांनी पे केलेली आहे?
आता जी नारायण वाविया यांची जी साईड आहे ती ती साईड तेरा हजार नऊशे स्क्वेअर मीटरची आहे आणि त्यांनी जो खड्डा मारलेला आहे तो खड्डा त्यांनी बेसमेंट आणि खड्डा असा मिळून मा माझ्या हिशोबाप्रमाणे तो सात ते आठ मीटरपर्यंत ते गेलेले आहेत. आणि सात ते आठ मीटर प पकडलं तर बेचाळीस हजारपर्यंत होतं, बेचाळीस हजार क्युबिक मीटरचं काम होतं. पण एकोणचाळीस आपण कमीत कमी पकडलं, एकोणचाळीस हजार पाचशे आपण पकडलं तर मग त्यांनी कमीत कमी एक तीस हजार तीस हजार क्युबिक मीटरची तरी रॉयल्टी भरायला पाहिजे. पण त्यांनी फक्त साडेसहा ते सात हजार क्युबिक मीटरची रॉयल्टी भरलेली आहे आणि दुसरी त्यांनी संगमताने तहसीलदार कार्यालय आणि इकडे तिकडे संगमताने ती बुडवलेली आहे.
कुठेतरी स्थानिक म्हणजे जे राजकीय जे आहेत त्यांचं कुठेतरी वरदहस्त आहे, ज्यामुळे कुठेतरी हे आजकाल हे पूर्ण गोंगाट पूर्ण सुरू आहे.
राजकीय वरद असता असल्याशिवाय अशी कर चुकवेगिरी करूच शकत नाही कोणी.
राजकीय लोकांनाच हाताशी धरून हे सगळं चाललेलं आहे. आणि पूर्ण इथंच नाही, नवी मुंबई, रायगड या ठिकाणी शेकडो करोड रुपयाचं सरकारी सरकारचं नुकसान हे लोक करून घेत आहे. आणि हे संगमतांनी जे रॅकेट चाललेलं आहे हे बंद पडलं पाहिजे अशी मागणी माग माझी मागणी आहे.
तर तहसीलदार आज आले होते, त्यांनी देखील इथं म्हणजे निरीक्षण केलं, तर आता ते काय बोलले?
त्यांनी फक्त निरीक्षण केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आम्ही नोटीस दिल्याशिवाय याची मेजरमेंट घेणार नाही. आता ते त्यांनी मला आश्वासन दिलं आहे, उद्याला मी मेजरमेंट घेतो. त्याच्यानंतर माझा पाठपुरावा चालू राहणार आहे जोपर्यंत यांना चाळीस पटीने जी कर चुकवेगिरी केली आहे, चाळीस पटीने यांना जोपर्यंत फाईन बसत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही.
आणि जरी यातून काय मार्ग निघाला नाही, काही न्याय मिळाला नाही, तर काय तुमची पुढची भूमिका असेल?
Prashant Patil त्याच्या बाबतीत एकदम कडक निर्णय घेईल आणि काय असेल ते या बिल्डर लॉबीला दाखवून देईल.
ठीक आहे, ओके, चालेल, thank you.
हेच आहे, कर बुरवणं, रॉयल्टी कम करणं, ह्याचा त्याचा दमदाट्या देऊन स्थानिक लोकांना वगळणं आणि आपल्या स्वतःच्या माणसाला मॅनेज करून आणून स्वतःला सर्वांचं पोट भरून द्यायचं खायला आणि इतरच्या लोकांना घालणं आणि हे दमदाटी करून असे सर्व अधिकारी मॅनेज करून हे काम करून घेतात. ही एवढी मोठी कर भरायला पाहिजे. आमचं आयुष्य गेलं आहे धंद्यामध्ये. इथे असे तीन तीन हजार क्युबिक मीटरची रॉयल्टी जरी काढून जर शासनाचं नुकसान करत असतील तर याचा जबाबदार कोण आहे? कोणी विचारपूस करणारच नाही इथं. Prashant पाटलांनी याच्या अगेन्स्ट थोडा घेतलं ॲक्शन तर बघायला पाहिजे काय होते. सहकार्य करायला पाहिजे लोकांचं. माझं ते असंच म्हणणं आहे, लोकांनी यायला पाहिजे समोर. का असं करता आणि हे गुजरातवरनं येऊन इथं असं काय पण कारभार करायला लावतील बोललं ते आपलं महाराष्ट्र शासनाचं नुकसान आहे. किती पटीने रॉयल्टी बसते आणि किती पटीने मॅनेज करून घेताना एक त्याची एक लिमिट असतो ना. ठीक आहे, कुठे शंभर रुपयाचे ऐंशी रुपये समजा नाही तर इथे शंभर रुपयाचे दोन रुपये हातात टेकताना ते आता येऊन गेले सर्व मॅनेजर साहेब लोक सर्व. मी यांच्यावर आरोप करून दाखवेन, सिद्ध करून दाखवेन, सगळेजण पैसे घेतात. पाहिजे पुरावा सुद्धा देईन.
मग काय बोलतं, कोण कोण फक्त अधिकारीच लिप्त आहेत की अजूनही यामध्ये कोण लॉबी आहे मोठी?
आता ती माझी तेवढी लेवल नाही, त्या वरच्या लोकांवर टीका करणं माझी एवढी लेवल नाही. मी अधिकाऱ्यांचं सांगू शकते, सर्व येतात, घेतात, आपला खिसे भरतात आणि निघून जातात. ही यांना दिसायला पाहिजे, एवढी मोठी साईड आहे, रॉयल्टीच्या अगेन्स्टमध्ये चालूच शकत नाही. तुम्ही बघा, पाहिजे मी पुरावा करून देईन तुम्हाला.
तुमचं नाव काय?
माझं नाव शकील पटेल.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.